डॉक्टर हेमा चौधरी यांच्या कार्याची दखल घेत भाजपचे नेते, भारतीय जनता पक्ष जैन प्रकोष्ठचे प्रदेश उपाध्यक्ष रावसाहेब पाटील मुख्यमंत्र्यांना ही महत्त्वपूर्ण मागणी करणार आहेत.
Of organ and body donation या संस्थेतर्फे हेमा चौधरी यांनी आज माझी भेट घेतली. अवयवदान आणि देहदान करणाऱ्या लोकांना गार्ड ऑफ ऑनर द्यावं अशा त्यांची मागणी आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आपण भेटून जे देहदान करतात, अवयवदान करतात, अशा लोकांना गार्ड ऑफ ऑनर दिलं तर समाजामध्ये सुद्धा याची एक चांगल्या रिझल्ट येईल आणि खरोखरच जे द देहदान करतात किंवा ऑर्गनदान करतात ते फार मोठ्या दुसऱ्या जीवाला वाचवण्याचं काम करतात ऑर्गनदान करून आणि देहदान करून मुलांना नाही तर शिक्षणासाठी त्याचा उपयोग होतो. अशा लोकांना खरं तर एक सन्मान मिळावा अशा उद्देशाने ते जे पत्र त्यांनी दिलं आहे ते नक्कीच मी आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची भेट घेऊन त्यांना ह्या गोष्टी सांगणार आहे. आणि जसं मध्य प्रदेशमध्ये असं देहदान केलं जातं, अवयवदान केलं जातं, त्यांना गार्ड ऑफ ऑनर दिलं जातो, तसंच महाराष्ट्रात ह्या पद्धतीनं करावं अशी मी विनंती या निमित्तानं करत आहे. आणि त्या पद्धतीनं मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची भेट घेऊन ह्या बाबतीत खुलासा करण्याचा प्रयत्न मी करणार आहे.
भारतीय जनता पार्टी जैन प्रकोष्ठ महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष माननीय श्री रावसाहेब पाटील सांगली हे आज आमच्या बरोबर या चळवळीला बळ देण्यासाठी उभे राहिलेले आहेत आणि मी त्यांना आमच्या फेडरेशनच्या वतीनं ही विनंती करत आहे की त्यांनी सरकार दरबारी या विषयाचा थोडासा पाठपुरावा करावा आणि स्वतःवर दुःखाचा डोंगर कोसळलेला असतानाही ज्या फॅमिलीज देहदान करण्यासाठी तयार होतात तसेच अवयवदान करण्यासाठी तयार होतात हे हे नक्कीच खूपच कौतुकास्पद असतं आणि समाजानं या सर्व गोष्टींचा विचार करून त्यांच्या पाठीशी उभा राहणं नेहमीच गरजेचं आहे. तसेच सरकारनंही मला वाटतं की या चळवळीसाठी, या दानाला प्रोत्साहन देण्यासाठी अशा फॅमिलीजला प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. अशा वेळी त्या व्यक्तीला ज्यांनी दान केलेलं आहे त्या व्यक्तीच्या अंत्यसंस्कार प्रसंगी त्यांना सरकारतर्फे गार्ड ऑफ ऑनर देण्यात यावा, त्यांना विशेष सन्मान देण्यात यावा आणि जेणेकरून ह्या दानाचं प्रमाण आणखीन वाढेल अशी मी विनंती आज दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रावसाहेब पाटील यांना करत आहे. धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.